राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघातर्फे कोल्हापूर शाहू स्मारक भवन येथे भव्य शिक्षण परिषदेचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन पुरोगामी प्राथमिक शिक्षक बँकेचे राज्याध्यक्ष प्रसाद पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी सामाजिक शैक्षणिक कार्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे बहुजनांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा डाव असल्याची टीका राष्ट्रीय महासचिव गोरखनाथ वेताळ यांनी केली. प्रास्ताविक प्रोटानचे जिल्हाध्यक्ष सौरव देसाई यांनी केले. यावेळी महासचिव डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, फिरोजभाई सय्यद, बी के सरनाईक, प्राचार्य मोहन शिर्के, किशोर मानगापुरे, प्रथमेश कांबळे उपस्थित होते.
आज कोल्हापूर येथे शाहूनगरीमध्ये शिक्षण परिषदेचं आयोजन केलं होतं. या शिक्षण परिषदेसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षक, प्राध्यापक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत की या हॉलमध्ये बसायला खुर्च्यासुद्धा कमी पडल्या. म्हणून आलेल्या या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना स्टेजवरतीसुद्धा बसवावं लागलं. आणि ही जी शिक्षण परिषद आहे ही शिक्षण परिषद यशस्वी झाली. या शिक्षण परिषदेसाठी उपस्थित असणारे प्रोटॉनचे, भारतीय विद्यार्थी मोर्चाचे, भारतीय बहुजन पालक संघाचे जे मान्यवर उपस्थित राहिलेत आणि सर्वांना मार्गदर्शन केलं, त्याचबरोबर उपस्थित असणारे जे पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत त्यांनी देखील ही परिषद यशस्वी पार पाडण्यासाठी सहकार्य दिलं. या सर्वांचा मी अंतःकरणातून आभार आहे. धन्यवाद.
शिक्षणाचं सार्वत्रिकरण, शिक्षणावर जे काही बजेट खर्च केलं जात आहे, सरकारनं सांगितलं या शिक्षणाच्या माध्यमातून की सहा टक्के जे खर्च आहे तो खर्च केला जाईल, परंतु हा खर्च शिक्षणा सरकारच्या बजेटमधून होणार नाही आहे. हा जो खर्च आहे हा खर्च सार्वजनिक भागीदारीच्या माध्यमातून केला जाणार आहे, म्हणजेच उद्योगपतींच्या माध्यमातून खर्च केला जाणार आहे सहा टक्क्यापर्यंत. आता उद्योगपतींची शिक्षण क्षेत्रामध्ये जी काही प्रवेश होणार आहे त्याच्या माध्यमातून शिक्षणाचं खाजगीकरण होणार आहे. आणि उद्योगपती हे काही उदारकर्ते नाही आहेत किंवा दानशूर नाही आहेत की ते त्यांचा जर उद्देश पैसे कमावणे आहे, नफा कमावणे आहे, हां, सर्वसामान्यांना शिक्षण देणं हा त्यांचा उद्देश नाही आहे. आणि त्याच्यामुळे या शैक्षणिक धोरणामध्ये उद्योगपतींकडं म्हणजे शिक्षणाचं कॉर्पोरेट सेक्टरकडे हस्तांतरण हा या शैक्षणिक धोरणाचा सर्वच पूर्व प्राथमिकपासून उच्च शिक्षणापर्यंत हस्तांतरण करणं हाच या शिक्षणाचा उद्देश असल्याने त्यामुळे हा जो बहुजन समाजातला किंवा ज्यांच्याकडे आर्थिक संसाधनं कमी आहेत, शेतकरी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, हे या शिक्षण प्रक्रियेतून शिक्षण प्रवाहातून बाहेर फेकले जाणार आहे. अशाच प्रकारचं हे शैक्षणिक धोरण सर्व स्तरावर आहे. महाविद्यालय पंचवीस हजार महाविद्यालय, तीन हजार विद्यार्थी संख्यापेक्षा कमी असणारी विद्यार्थी संख्या असलेली जी महाविद्यालय आहेत ती बंद करणं, ॲफिलेशन विद्यापीठांपाशी नामांकित विद्यापीठांशी असणारं जे ॲफिलेशन आहे वि महाविद्यालयांचं ते रद्द करणं, म्हणजे त्या ज्या शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांची जी अधिमान्यता आहे, समाजातली मान्यता आहे ती संपवणं.
आणि त्याच्या माध्यमातून मग त्यांची प्रवेश संख्या घटवणं आणि प्रवेश संख्या घटवून ती महाविद्यालय बंद करणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्या महाविद्यालयामध्ये जे आता मल्टीडिसिप्लिनरी बहुआयामी शिक्षण व्यवस्था जी म्हणतो ती सर्व महाविद्यालयांमध्ये तशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. ते इन्फ्रास्ट्रक्चर जे डेव्हलप केलं जाणार आहे ते corporate responsibility fund C R S fund जो आहे त्या फंडातून उभं करणार आहात. तर ते फंड आपण पाहिलं पासष्ट हजार शाळा ज्या आहेत त्या खाजगी करणार. सरकार म्हणतं की त्या शाळा ज्या आहेत त्या आम्ही उद्योगपतींना एक कोटी दोन कोटी तीन कोटीला देणार आहोत. म्हणजे त्या उद्योगपतींसोबत तुम्हाला करार करावा लागणार आहे. त्या उद्योगपती उद्योगपतींसोबत करार जो करार करावा लागणार आहे तो करार जो आहे तो उद्योगपतींच्या फायद्याचा करावा लागेल ना, त्याच्यात त्यांना नफा द्यावा लागेल. म्हणजे ते जे इन्व्हेस्टमेंट करणार आहे ती इन्व्हेस्टमेंट कशाच्या आधारावर असणार आहे? नफ्याच्या कंडिशनवर असणार आहे. अर्थात शिक्षणाचं महाग किंवा बाजारीकरण केलं जाणार आहे. मग त्याच्यामध्ये या पंच्याऐंशी टक्के बहुजनांना कोणताही अधिकार राहणार नाही, ते शिक्षण घेऊच शकणार नाही.
परिषदेमध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षण क्षेत्रातील जे शिक्षक आहेत, सहशिक्षक आहेत, तसेच प्राध्यापक आहेत, अशा अनेक प्राध्यापकांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या नावाने हा पुरस्कार देऊन सन्मानित केले जात आहे. आणि त्यामध्ये मी डॉक्टर संतोष भोसले आणि माझ्यासोबत असलेले प्राध्यापक डॉक्टर प्रभुदास खाबडे सर हे सुद्धा आम्ही उच्च शिक्षणातून प्राध्यापक या व शाखेतून आम्ही सन्मानित होणार आहोत. तर या पुरस्कारामुळे आमची आता उच्च शिक्षणातील विद्यार्थ्यांना घडवण्याची, पालकांना जागृत करण्याची, तसेच या शिक्षण व्यवस्थेतील जे प्रश्न, मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवण्याची जबाबदारी आमची वाढलेली आहे. असा मानस घेऊन आम्ही या शिक्षण परिषदेतून या ठिकाणी या ठिकाणावरून जाणार आहोत. आणि पुन्हा एकदा मी या संस्था संघटनांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आमचा त्यांनी सन्मान केला आणि आम्हाला अधिक बळ दिलं हे काम करण्यासाठी, त्याबद्दल मी सर्वांचं अनुमोदन करतो, धन्यवाद करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय मूलनिवासी, जय भारत, जय संविधान.